नमस्कार, स्वागत आहे तुमचं RashiSanket चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मेष राशीचं फेब्रुवारी दोन हजार सव्वीस महिन्याचं सविस्तर भविष्य. हा महिना तुमच्यासाठी निर्णायक ठरू शकतो, कारण करिअर, पैसा, नाती आणि आरोग्य या सगळ्याच क्षेत्रात मोठे बदल घडताना दिसत आहेत. काही गोष्टी तुमच्या बाजूने जातील, तर काही ठिकाणी संयम ठेवणं खूप गरजेचं असेल. सर्वात आधी आपण ग्रहस्थिती पाहूया. या महिन्यात सूर्य आणि बुध तुमच्या लाभस्थानावर प्रभाव टाकत आहे. त्यामुळे संवाद, करार, नेटवर्किंग आणि नवीन ओळखी यामधून तुम्हाला फायदा मिळू शकतो. मंगळ तुमच्या आत्मविश्वासाला चालना देईल, पण रागावर नियंत्रण ठेवणं खूप आवश्यक आहे. शनी काही निर्णयांमध्ये विलंब निर्माण करू शकतो, पण तो विलंब पुढे जाऊन तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आता करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलूया. नोकरी करणाऱ्या मेष राशीच्या लोकांसाठी हा महिना प्रमोशन, जबाबदारी वाढ किंवा नवीन प्रोजेक्ट मिळण्याचा संकेत देतो. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर लक्ष ठेवतील, त्यामुळे कामात शिस्त आणि सातत्य ठेवा. काही लोकांना विभाग बदल किंवा नवीन संधी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन क्लायंट, पार्टनरशिप किंवा ऑनलाईन विस्ताराचा योग आहे. मात्र कोणताही करार करताना कागदपत्रे नीट तपासणं खूप महत्त्वाचं आहे. आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना संमिश्र आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होऊ शकतात, पण त्याच वेळी खर्चही वाढू शकतो. घर, वाहन, शिक्षण किंवा गुंतवणूक यावर मोठा खर्च संभवतो. अचानक पैसे मिळण्याची शक्यता आहे, पण त्याचा योग्य वापर करणं आवश्यक आहे. उधारी देणं किंवा भावनेच्या भरात खर्च करणं टाळा. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बचतीवर लक्ष केंद्रित करणं फायद्याचं ठरेल. आता प्रेम आणि वैवाहिक जीवनाबद्दल पाहूया. अविवाहित मेष राशीच्या लोकांसाठी नवीन ओळख प्रेमात बदलू शकते. सोशल मीडिया किंवा प्रवासादरम्यान कोणाशी खास भेट होण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांनी संवादावर भर द्यावा, कारण गैरसमज होऊ शकतात. संयमाने चर्चा केल्यास नातं अधिक मजबूत होईल. जुन्या वादांना पूर्ण विराम देण्याची संधी मिळेल. कौटुंबिक जीवनात सुखद वातावरण राहील, पण एखाद्या वरिष्ठ सदस्याच्या आरोग्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. घरात धार्मिक किंवा शुभ कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. भावंडांशी संबंध सुधारतील आणि एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. आरोग्याच्या बाबतीत हा महिना मध्यम आहे. कामाचा ताण, झोपेची कमतरता आणि मानसिक थकवा जाणवू शकतो.
डोकेदुखी, रक्तदाब किंवा पचनाशी संबंधित त्रास होऊ शकतो. त्यामुळे वेळेवर आराम घ्या, पाणी भरपूर प्या आणि हलका आहार घ्या. नियमित चालणं किंवा योगासने केल्यास ऊर्जा वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासात फोकस वाढवणारा आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना सकारात्मक संकेत मिळतील. मात्र सोशल मीडिया आणि मोबाईलचा वापर कमी ठेवणं आवश्यक आहे. कला, मीडिया, टेक्नॉलॉजी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना विशेष संधी मिळू शकते. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नवीन योजना आखण्यासाठी योग्य वेळ आहे. दुसऱ्या आठवड्यात आर्थिक निर्णय घेताना सावध राहा. तिसऱ्या आठवड्यात प्रवास किंवा भेटीगाठी वाढतील. चौथ्या आठवड्यात आत्मपरीक्षण आणि भविष्यासाठी नियोजन करणं फायदेशीर ठरेल. शुभ रंग या महिन्यात लाल आणि केशरी राहतील. शुभ अंक एक आणि नऊ आहेत. मंगळवार आणि रविवार हे शुभ दिवस असतील. उपाय म्हणून दर मंगळवारी हनुमान चालीसा वाचा. सकाळी सूर्याला जल अर्पण करा आणि रागावर नियंत्रण ठेवा. यामुळे तुमची ऊर्जा संतुलित राहील आणि अडथळे दूर होतील. एकूणच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा महिना मेष राशींसाठी प्रगती, बदल आणि नवीन संधी घेऊन येणार आहे. योग्य नियोजन, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास तुम्ही मोठी यशस्वी पावलं उचलू शकता. तुम्हाला हा राशी भविष्य उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमची रास कमेंटमध्ये लिहा आणि असेच सविस्तर राशी भविष्य पाहण्यासाठी RashiSanket चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.